वीण दोघातली तुटेना. सहा डिसेंबर भागामध्ये समरला अशी काही अद्दल घडली का तो लागला स्वानंदीचं ऐकायला. ते कसं, चला तर बघूया. तर आता इन्स्पेक्टर बाबांचे पैसे देतात. स्वानंदी म्हणते, thank you inspector. ते म्हणतात, अहो त्यात काय, हे आमचं कामच होतं. बाबा म्हणतात, नंदू हे घे पैसे आणि समर सरांना दे. ती म्हणते, बाबा अहो हे काय करताय, ही तुमची आयुष्यभराची पुंजी आहे, खरंच याची काही गरज नाही, मी देते ना समर सरांना पैसे, तुम्ही याची पुन्हा एफ डी करा. बाबा म्हणतात, नाही नंदू अजून लाजू नकोस, हे बघ मला खूप अपराधी वाटतंय, तुझ्या आईने जे काही केलं ना त्यामुळे मी आधीच शर्मिंदा आहे, अजून मला लाजू नकोस. स्वानंदी म्हणते, बाबा अहो हे काय बोलताय. ते म्हणतात, प्लीज हे घे आणि समर सरांना दे. रोहन म्हणतो, ताई बाबा नाही ऐकणार, घे ते पैसे आणि समर सरांना दे. ती म्हणते, अरे पण रोहन. तो म्हणतो, अगं तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना. आता स्वानंदी म्हणते, ठीक आहे, आणि पैसे घेते. रोहन म्हणतो, ताई आता आम्ही निघतो, तुला मी सोडू का? स्वानंदी म्हणते, नाही रे, घर जवळच आहे, मी जाईल. आता स्वानंदी घरी जाते त्यावेळेस समर लॅपटॉपवर काम करत असतो. ती म्हणते, मिस्टर राजवाडे हे घ्या ना, बाबांनी दिलेत, त्यांनी तुम्हाला द्यायला सांगितले होते. समर म्हणतो, हे बघा तसे पण मी घेतले नसते. स्वानंदी विचारते, का? तो म्हणतो, पैसा हा मुद्दा नाही आहे, तुम्ही ज्या पद्धतीने अंशुमनशी वागलात ना ते फार भयंकर होतं, आणि जोपर्यंत तुम्ही त्याची माफी मागत नाही तोपर्यंत मी हे पैसे घेणार नाही. कळलं मी का म्हणत असतो की आपल्यामध्ये कधीच काही होऊ शकत नाही. आपलं लग्न जरी झाले असेल तरी आपण फॅमिली नाही होऊ शकत, त्यामुळे तुम्ही तसा प्रयत्नही करू नका. समर एवढं काही बोलत असतो. खरं तर स्वानंदीला त्याचा खूप राग येतो आणि बरंच काही माहीत असताना पण ती शांत बसते आणि म्हणते, ठीक आहे मी मागते माफी. ती एवढ्या लवकर तयार झाली याने समरला खूप आश्चर्य वाटतं. समर म्हणतो, नारायण अंशुमनला बोलव. अंशुमन येतो आणि म्हणतो, दादा तू बोलवलं? समर म्हणतो, हो, स्वानंदी मॅडमला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. अंशुमन अगदी सासूचा आणतो आणि म्हणतो, बोल ना वहिनी, खरंच गं मी नाही घेतले ते पैसे, खरंच दादा मी नाही घेतले पैसे. तेवढ्यात मलिका येते आणि म्हणते, समर अरे अंशुमन खरंच खरं सांगतोय. समर म्हणतो, अंशुमन काकू थांबा तुम्ही, स्वानंदी मॅडमला काहीतरी बोलायचे. स्वानंदी म्हणते, सॉरी. अंशुमन म्हणतो, काय? ती म्हणते, नाही म्हणजे तो चोर सापडला आणि बाबांचे पैसेही मिळाले, पण मी जे काही तुला बोलले त्याबद्दल I am sorry. Mallika म्हणते, काय गं स्वानंदी, पहिले नीट चौकशी करायची, तुझ्यामुळे अंशुमनला किती त्रास झाला. अगं आज तो दिवसभर जेवला नाही.
त्याने स्वतःला किती त्रास करून घेतला. मी त्याला खूप समजवलं पण तो ऐकायलाच तयार नाही. बघितलं ना समर, मी तुला सांगत होते ना, अंशुमन असं काहीच करणार नाही. आता मलिका आणि अंशुमनचं नाटक स्वानंदीला बरोबर कळतं, पण ती तरीही माफी मागत असते. आता तिच्याकडे बघून थोडासा समरही हळू होतो, पण मलिका काय शांत बसत नाही. आता समर म्हणतो, ठीक आहे काकू, जे काय झालं ते झालं. आता स्वानंदी मॅडमने मागितली ना माफी, सोड आता. मलिका म्हणते, ठीक आहे समर, आता तू म्हणतोस ना तर जाऊ दे. सात डिसेंबर भागामध्ये स्वानंदी झोपलेली असते, तेवढ्यात काहीतरी आवाज होतो. आता ती उठून बघते तर पडद्यामागे तिला एक छाया दिसते. ती आता मोठ्याने ओरडायला लागते, राजवाडे चोर, राजवाडे चोर. समर पळत येतो आणि म्हणतो, शुक मीच आहे, ए सीमध्ये बसून मला त्रास व्हायला लागला आहे. आणि तो जोरजोरात शिंकत असतो. स्वानंदी म्हणते, तुम्हाला उत्तम उपाय सांगते, योगा प्राणायाम. समर म्हणतो, तुम्हाला व्यायाम करायला सांगता, हे बघा तुम्ही असं माझ्याशी बायकोसारखं बोलू नका. स्वानंदी म्हणते, मी बायको आहेच तुमची. आता सकाळी स्वानंदी उठते आणि म्हणते, मिस्टर राजवाडे, मिस्टर राजवाडे उठा ना. समर म्हणतो, काय? ती म्हणते, अहो तुम्ही नाही का रात्री शिंकत होता, त्यावर मी तुम्हाला म्हटले होते योग प्राणायाम, चला चला उठा उठा. समर म्हणतो, नाही नाही, हे असं काही मी करणार नाही. स्वानंदी म्हणते, तुम्हाला करावंच लागणार, उठा म्हणते ना, नाही उठले ना मी आजीला सांगेल. समर म्हणतो, ही काय बळजबरी आहे? स्वानंदी म्हणते, करणार मी बळजबरी. आता ती काय पिछा सोडत नाही आणि समरला शेवटी उठावंच लागतं. तो आता तयार होतो आणि स्वानंदी त्याला योगा करायला लावते आणि त्यानंतर प्राणायाम. स्वानंदी आता डोळे झाकून असते. समरला काय जमत नाही, तो हळूच तिच्याकडे बघत असतो. स्वानंदी एका डोळ्याने बघते आणि म्हणते, मिस्टर राजवाडे. आता समर पुन्हा करायचा प्रयत्न करतो, पण नकळत त्याला आता स्वानंदी आवडू लागते. आता बघूया समर स्वानंदीचं प्रेम कसं फुलतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.